अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची, तुम्ही म्हणणार दादा आम्ही 50 वर्षापासून सेवा करतोय. काही काही जण असतात ना खूप अहंकार. महाराजांची सेवा कशी करायची, नवीन आणि जुने सेवेकरी याच्यामध्ये भेद का असतो, आणि महाराजांची सेवा जे नवीन सेवेकरी असतात त्यांना लगेच अनुभव येतो, लगेच पटकन. आणि जे 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष आल्यानंतर त्यांना अनुभव येत नाही, अहंकार वाढतो. असं का बरं होतं त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. ही जी माहिती आहे मी ज्या महाराजांनी ज्या काही अनुभव मला दिले असेल, चांगले असेल वाईट असेल, ते सगळे अनुभव मी इथे शेअर करणार आहे. हे अनुभव कोणी पर्सनली घेऊ नये, हे मला आलेले अनुभव आहे, पर्सनली घेऊ नये की मलाच बोलले तुम्हीच बोलले असं नाही. महाराजांची सेवा कशी करायची याच्याबद्दल पूर्ण माहिती आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण गुरुचरित्र पारायण कधीही करू शकतो. श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे ना, हा मंत्र, या मंत्राला सिद्ध करायची गरज नाही, ऑलरेडी हा सिद्ध मंत्र आहे. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची, महाराजांना तुमचे पेढे नको, महाराजांना तुमचं काही नको. मुळामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायला कोणी करायला पाहिजे, जात पात धर्म पंथ लिंग असं काहीच नाहीये. महाराजांची सेवा कोणीही करू शकतं, असं काहीच नाही. आपल्या घरामध्ये महाराजांचा फोटो असावा. फोटोमध्ये पण खूप जण म्हणतात मग गोटी असलेला फोटो नको, कोणी सांगितलं? एवढे आपण ज्ञानी आहे का? गोटी असलेला फोटो, गोटी म्हणजे काय, पृथ्वी ती. खूप जण म्हणतात मग गोटी असलेला फोटो नको, मग फोटो यांच्याच प्रकाशनाचा फोटो पाहिजे, असाच फोटो पाहिजे, असं काहीच नाहीये. मी म्हणतो महाराज जिथे मला महाराज दिसतील ना तिथे मी नमस्कार करणार आहे. मला असं काही नाहीये की मग केंद्रातलाच फोटो पाहिजे, मग अक्कलकोट मधलाच फोटो पाहिजे, मठातलाच फोटो पाहिजे. हे डोक्यातून विचार काढा. महाराजांना बंदिस्त नका करू तुम्ही, महाराजांना बंदिस्त नका करू, महाराजांना बंदिस्त नाही करू शकत आपण. तुम्ही कोणताही फोटो आणू शकता, कोणताही फोटो महाराजांचा तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. महाराजांची मूर्ती आणायची का? महाराजांची मूर्ती ज्यांनी रोज अभिषेक करणार असेल श्री सुक्त पुरुष सुक्त तेच त्यांनीच महाराजांची मूर्ती आणावी. बाकीच्यांनी मूर्ती आणायच्या याच्यामध्ये पडू नका, काही आवश्यक नाही. फोटो असला बस झालं. रोज फोटोला गंध अष्टगंध असेल ते लावायचं, पंचोपचार पूजा करायची महाराजांची, महाराजांना 2 टाइम नैवेद्य दाखवायचा, बस. 3 अध्याय स्वामी चरित्र असेल, स्वामी चरित्र पण कोणत्याही प्रकाशनाचं वाचा आणि जपमाळ महाराजांची 11 माळी असेल, चालता बसता उठता किंवा एका ठिकाणी बसून जप घेऊन 11 माळी जप करायच्या. हे महाराजांची सेवा आहे, एवढीच सेवा आहे बस. महिलांनी गुरुवारचे उपवास करायचे नाही, पुरुषांनी गुरुवारचे उपवास करायचे आणि महिलांनी मंगळवार किंवा शुक्रवारचे देवीचे उपवास करायचे. एवढी फक्त आहे महाराजांची सेवा. याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही बरं का. हे यंत्र घ्या, ते यंत्र घ्या, धनलक्ष्मी कुंचन घ्या, काहीच नाही. का बरं नाही? महाराजांमध्ये सर्वस्व आहे. माझ्यासाठी तर महाराज सर्वस्व आहे. लक्ष्मी असेल, अन्नपूर्णा असेल, सगळे महाराजच. महाराजांनी कधीही स्वामी चरित्र वाचा, स्वामी चरित्रामध्ये कधीही महाराजांनी धनलक्ष्मी कुंचन घ्या, यंत्र घ्या, हे घ्या, ते घ्या, असाच फोटो ठेवा, तसाच फोटो ठेवा, नाही. स्वामी चरित्र तुम्ही पहिले वाचा. स्वामी चरित्रामध्ये वर्णन आहे की फक्त महाराजांची अभिषेक असेल ते करायचा, सकाळ संध्याकाळ महाराजांना नैवेद्य असेल तो दाखवायचा, नामस्मरण करायचं. नामस्मरण व्यतिरिक्त दुसरं काही नाही, दुसरं काहीच नाही. आम्ही आहोत स्वामी भक्त, मिरू नये लोकात, असे खूप लोक आहेत. मी तर लहानपणापासून बघतोय, लहानपणापासून बघतोय. जे महाराजांची सेवा करताना ते जास्त स्वतःला जास्त शहाणे समजतात. काय माहिती काय, तुम्ही मला कमेंट करून सांगा, काय ते स्वतः जास्त शहाणे समजतात. पण महाराजांनी कधी सांगितलेलं नाही बरं का, लक्षात ठेवा. असे जास्त जे अहंकारमध्ये बुडाले, बडोद्याचे महाराज असेल ते अहंकारमध्ये बुडाले, ज्यांच्या मनात भाव नाही तिथं महाराज कधीच नसतात. ज्यांना अहंकार आला की नाही भाऊ मी महाराजांची सेवा करतो, 10 वर्षापासून करतो, 50 वर्षापासून करतो, ज्याला अहंकार झाला ना त्याचा गर्वनाश झाला, गर्वनाश झाला. आणि जे नवीन सेवेकरी असताना त्यांना का बरं अनुभव येतो माहिती का? त्यांचं मन निर्मळ असतं. त्यांना असं काही नसतं की आपण महाराजांचं करतोय म्हणजे काय करायचं, फक्त आपण म्हटलं ना महाराजांचा जप करा, त्यांनी मनापासून जर जप केला ना महाराज त्यांना लगेच प्रचिती असेल, अनुभव असेल हे देतात, लगेच देतात. त्यांचं मन निर्मळ असतं. आपण कसं म्हणतो लहान बाळाचं मन निर्मळ आहे, आणि मोठ्यांचं मन निर्मळ नसतं का? नसतं. मोठ्यांना समजतं आपलं काय, दुसऱ्यांचं काय, आज तुझं समजतं. त्यांचं मन निर्मळ नसतं. हाव पाहिजे. आपण सेवा केली, गुरुचरित्र पारायण केलं आणि जर आपल्याला समजलं की आपलं काम होतंय, लगेच आपण अजून सेवा वाढवतो. दुसरं पण काम झालं, अजून सेवा वाढवतो. आणि तिसरं काम झाल्यानंतर आपण सेवाच नाही करत. आपलं काम झालं, संपला विषय.
आणि एखाद्या वेळेस जर काम नाही झालं तर आपण महाराजांना दोष देतो की आम्ही एवढी महाराजांची सेवा करतो पण आमचं कामच नाही होत. कधीही कोणत्याही गोष्टीचा अहंकार करू नका. आपण जेव्हा स्वामी चरित्र वाचतो, खूप जण वाचत नसेल तर वाचा, महाराजांना समजून घ्यायचंय तर स्वामी चरित्र वाचा. अजून पण स्वामी चरित्र सुरू आहे, अजून पण सुरू आहे. तुम्ही म्हणणार कस का दादा? अजून पण चोळप्पा महाराज आहे, अजून पण बाळप्पा महाराज आहे, अजून पण सुंदराबाई आहे, अजून पण स्वामी सूत आहे. कुठे? मठामध्ये, केंद्रामध्ये तुम्हाला जागोजागी भेटतील तुम्हाला. आहे अजून पण स्वामी चरित्र अजून चालू आहे. मठामध्ये, केंद्रामध्ये काही काही जण, काही काही मठामध्ये, केंद्रामध्ये अजून खूप लोक त्रास देतात, सेवे करायला त्रास देतात विनाकारण, टिंगोळ करता, नावं ठेवता. खूप मठामध्ये, केंद्रामध्ये असे प्रकार चालू आहे सरस. मग तुम्ही म्हणणार दादा त्यांना महाराज शिक्षा करत नाही का? जसं सुंदराबाईंचं घडं भरल्यानंतर महाराज म्हणता बेड्या टाका आणि हिला घेऊन जा, तसं महाराज करत असतात. आपण कोणत्याही मठामध्ये, केंद्रामध्ये, मंदिरामध्ये आपल्याला काही काळापुरतं <clears throat> Maharaj आपल्याला सेवासाठी ठेवत असतात, लक्षात ठेवा. म्हणून गर्व नाही करायचा, अहंकार नाही करायचा की नाही महाराजांचं मठ असेल, केंद्र माझ्यामुळे चालतं, असं खूप जण म्हणतात. मठ, मंदिर, केंद्र आपण असं समजायचं नाही. सुंदराबाईंचं चरित्र पण खूप चांगलं आहे असं नाहीये. त्यांचं पूर्वपुण्य होते गाठी म्हणून घडल्या स्वामीराज भेटी. सुंदराबाईंचं आपण म्हणतो, सुंदराबाईंचं चरित्र एवढं आहे की त्या महाराजांनी जर पेढा खाल्ला असेल ना, त्यांच्या तोंडातून, महाराजांच्या तोंडातून पेढा बाहेर काढायचा, एवढं त्यांचं पुण्य होतं. का बाहेर काढायचे त्या महाराजांनी खाल्लेलं बाहेर काढायचे आणि म्हणायचे महाराज दुसरं खा. एवढा अधिकार होता त्यांना, विचार करा. एवढं पुण्य होतं ना त्या काही महाराजांच्या जवळ होते त्या, ते पुण्य आपल्या नशिबात नाहीये. तेवढा अधिकार होता ते महाराजांना भरवायच्या, तोंडातला प्रसाद काढायचा आणि दुसरा प्रसाद भरवायचा. हे बखर मध्ये वर्णन आहे, बखर वाचा, मग तुम्हाला समजतील महाराज कसे. महाराज खूप शिस्तप्रिय आहे, महाराज खूप कडक आहे, महाराजांच्या नजरेतून काही वाचत नाही. बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, बाळप्पा महाराजांचं अजून पण सुरू आहे. प्रत्येक केंद्रामध्ये, मठामध्ये तुम्हाला बाळप्पा सारखे गुण दिसतील, जे फक्त सेवा करण्यासाठी येतात, कोणाच्या आद्यात मध्यात नसतात. त्यांना स्टॉल नको, त्यांना बाकी काही गोष्टी नको, त्यांना पद नको, त्यांना सेवेकरी पदच महत्वाचं आहे, त्यांना केंद्र प्रमुख नको, त्यांना असं वाटत नाही की माझ्याप्रमाणेच चला, असं काहीच नाही. महाराजांना असे बाळप्पा महाराज आहे, चोळप्पा महाराज पण आहे, सुंदराबाई पण आहे, सगळ्या ठिकाणी सगळे लोक आहे. आपण कोणत्या याच्यावर ते आपण बघायला पाहिजे.
आपण काय करतोय, आपण कशावर आहे? आणि जो महाराजांची सेवा करतो ना, श्री स्वामी समर्थ महाराज, त्यांना पण लोक नावं ठेवतात, मला पण लोक नावं ठेवतात, मला पण लोक शिव्या देतात, माझा पण लोकांनी अपमान केलेला आहे, मठामध्ये केलं, सगळीकडे केलेलं आहे. फरक नाही पडत. आपण महाराजांची सेवा नाही करायची. ज्या दिवशी अपमान होईल ना आपला, माझा तर झालेला आहे अपमान, मला खूप लोकांनी अपमान केलेला आहे. अपमान झाला ना, पण तेच लोक वापस येत असतात, लक्षात ठेवा. म्हणून आपण महाराजांची सेवा करतो ना तर आपलं भाग्य समजा. अहंकार आणू नका देऊ की आम्ही मठ चालवतो, केंद्र, असं काहीच नका करू. कारण की तुम्ही काही दिवसापुरते, तुम्ही काही दिवस जी सेवा करता ना ती सेवा अगोदर करून बसलेले खूप लोक पहिलेच. आणि सेवेमध्ये आपण जास्तीत जास्त आहे ना, मठामध्ये केंद्रामध्ये एक लक्षात ठेवा, तुम्ही जाताय ना, तुम्ही महाराजांसाठी जा, कोणासाठी जाऊ नका. केंद्रामध्ये मठामध्ये कुठेही तुम्ही महाराजांसाठी जाताय ना, महाराजांसाठी जा. तुम्ही त्या केंद्र प्रमुखासाठी जाऊ नका, ना कोणते मठाधिपती यांच्यासाठी जाऊ नका. तिथं जायचंय, आपली सेवा करायची, नामस्मरण करायचं, झाडू मारा, सेवा करा आणि घरी या. कोणाचे गुलाम म्हणून सेवा करू नका, हे लक्षात ठेवा. हा, आपण महाराजांची सेवा करतोय ना, असं बंधन नाही. काही काही ठिकाणी बघितलं मी, खूप ठिकाणी हे जे मला लोकांचे अनुभव येत आहेत ते सांगतोय मी. खूप ठिकाणी असं दडपण टाकलं जातं, महाराजांच्या नावाने भीती घातली जाते की तुम्ही जर सेवेला नाही आले ना तर महाराजांना त्रास, महाराजांना राग येईल. असं काहीच नाहीये. तुम्ही आले नाही आले काही फरक नाही पडत. कोरोनामध्ये तेवढं केंद्र सगळे, मठ सगळे बंद होते, मंदिर बंद होते, काय फरक पडला कोणाला? काही तसं नाही. ते काही काही जण दडपण देतात तुम्हाला की नाही तुम्ही आलंच पाहिजे, तुम्ही केलंच पाहिजे, असं काहीच नाहीये. मनातलं दडपण दूर करा, अहंकार मनामध्ये येऊ देऊ नका. तुम्हाला जर वाटतंय मठामध्ये केंद्रामध्ये नाही जावं वाटत, नका जाऊ, सेवा करा, पण महाराजांपासून लांब जायचं नाही, हे लक्षात ठेवा. नामस्मरण मनापासून करा. आपण हे महत्वाचं आहे ना, महाराजांची सेवा आहे ना आपण ही मनापासून करायला पाहिजे, निस्वार्थ भावनेने. फक्त हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे याच्यासाठी केंद्रात मठामध्ये जाऊ नका. आपण मनापासून सेवा केली तर तुम्हाला तसं फळ भेटेल. आणि महाराजांनी कधीही सांगितलं नाही की तुमचे काम धंदे सोडून माझ्या इथे येऊन बसा, कधीच सांगितलं नाही. मला दाखवा नाही तर कुठंच नाहीये. स्वामी चरित्र नाही, गुरुचरित्र नाही, कुठंच सांगितलं नाही की तुम्ही तुमचे काम धंदे सोडा, मठामध्ये केंद्रामध्ये कुठे येऊन बसा, टिंगोळ्या करा, लोकांना नावं ठेवा, लोकांवर हसा. हसता खूप जण असे, कोणी जर आलं पाय धुवून आलं की लोक हसतात त्याच्या नावाने. असं कधीही महाराजांनी सांगितलेलं नाहीये.
कधीच नाही सांगितलं. महाराजांनी काय सांगितलं? प्रपंच करा पहिले, प्रपंच करून आपलं नंतर परमार्थ करायचं. थोडा वेळ सेवा करायची, जास्त वेळ कुठेही बसायचं नाही. थोडा वेळ सेवा करा, आपापलं घर बघा, आपापलं प्रपंच बघा, एवढंच महाराजांनी सांगितलंय. या पद्धतीने सेवा करावी. तुम्ही कोणत्या स्वामी चरित्राच्या कोणत्या याच्यामध्ये येता, बाळाप्पा महाराजांसारख्या येतात, चोळप्पा महाराजांसारख्या येतात, सुंदरबाई सारख्या येतात, त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. निस्वार्थ भक्ती आणि महाराजांचं नामस्मरण हेच महत्वाचं आहे, दुसरं काहीच नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.